मित्रांनो, हा सोशल मीडियावरचा व्हिडिओ तुम्ही बघा, यामध्ये माणुसकीचं दर्शन होतंय असं की माणूस किती खालच्या स्तराला जाऊ शकतोय, मग कोणी का असेना, ज्याचा फायदा संपला त्याला रस्त्यावरती टाकून दिलं जातंय, मग तो जीव असो, सजीव असो, निर्जीव असो, असं दर्शन या व्हिडिओ मधनं होतंय. हा व्हिडिओ सांगोलच्या बाजाराचा आहे असं म्हटलं जातंय, पण बाजार संपल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे, कारण बाजार संपल्यानंतर जे काही जर्शीचं खोंड असतंय ते खोंड तिथंच वाऱ्यावरती सोडून दिले. मग ते मालकानं सोडलं, त्या व्यापाऱ्यानं सोडलं, कोणी सोडलं हे कोणालाही माहित नाही, पण हे सोडलं गेले आणि त्याला कुत्रे लचके तोडू तोडून खात आहेत, कारण तिथं त्याला खायला घालायला कोण नाही, तिथं पाण्याची सुविधा नाही, त्याला जेवणाची सुविधा नाही, त्यामुळे ते अशक्त झाले आणि कुत्रे त्याचा चावा घेऊन त्याला जिवंतपणे खात आहेत. हे नशीब आले त्यांच्या का आले, का आले ते सुद्धा सांगतो, कारण माणूस स्वार्थी झालाय. कारण खोंड असं का सोडलं जाते, मग व्यापाऱ्याकडनं सोडलं असो किंवा शेतकऱ्याकडनं सोडलेलं असो किंवा कोणी सोडलेलं असो, पण खोंडच का सोडलं जाते जर्शीचं? कारण जर्शी मुळात पैदासच इंजेक्शनवरची, त्यामुळं फायद्यासाठी फक्त पाडी ठेवली जाते आणि खोंड जे काही नर आहे त्याचा फायदा काही होत नाही, त्यामुळे त्याला असं वाऱ्यावर सोडलं जाते. माणूस हा कुठल्या स्तराला गेलेला आहे फायद्यासाठी. खरं तर प्रशासनाच्या वरती पावलं उचलली पाहिजे की कोणी केलं हे, व्यापाऱ्याने जर केलं असेल तर त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे आणि शेतकऱ्याने जर केलं असेल तर कारवाई सर्वांवरती झाली असेल, मग तो भले शेतकरी असो, व्यापारी असो किंवा तिथलं प्रशासनातलं कोणतंही माणूस. कारण खोंड त्या अवतालाही झुकता येत नाही आणि ते खोंड जर पाळायला ठेवलं तर ते खोंड दिवसाला तीन ते चार लिटर दूध पितं आणि ते दूध तितकंच गाईचं कमी होतं आणि त्यानंतर चारा कोण घालायचा मोठं झाल्यानंतर, म्हणून त्याला असं केलं जाते, म्हणून ते असं टाकलं जाते. आणि यामध्ये गोवंशाची जी काही व्याख्या आहे ती सरकारनं खरं तर स्पष्ट करायला पाहिजे की गोवंश जी काही देशी गाय आहे, काही इंजेक्शनावरती जे काही गो इंजेक्शनावरती जे काही जर्शी आहेत त्यांना सुद्धा गोवंशाचा दर्जा मिळालेला आहे आणि सरकारनं सुद्धा त्याच्यावरती व्याख्या करून याच्यावरती एक नियमावली बनवली पाहिजे. कोणताही जीव असो, मग ते इंजेक्शनावरती का असेना, पण तो जगला पाहिजे आणि त्याला असे मरण्याच्या दाढा सोडायचं, जिवंतपणे कुत्री त्याची लचके तोडत आहेत. शेतकऱ्यांनो आता तरी जागे व्हा. जर्शीच्या खोंडाचा वापर जर कुठंच होत नसेल तर तुम्ही वाऱ्यावर असं सोडत असाल तर त्या जीवाची हालापेष्टा तुम्ही का करताय, स्वतःच्या माथी ते पाप लावून का घेताय, हा प्रश्न आहे. त्यामुळं प्रशासनाने यावरती कारवाई करावी की हे कोण सोडतोय याचा तपास घ्यावा आणि व्यापारी जर सोडत असेल तर त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि त्याचा आपण दूध घेतोय आणि ते खोंड नकोय असं का बरं लोक करत असतील. पण हे खरंच माणुसकीला काळीमा फासणार आणि लाजवणारी अशी ही गोष्ट आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते आणि खरंच ते कृत्य कोणाचं असेल, याला जबाबदार कोण, प्रशासन, शेतकरी की व्यापारी वर्ग, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.